नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण उपासाला चालणारी अशी एक छान टेस्टी रेसिपी बघणार आहोत. आज आपण साबुदाण्याचे क्रिस्पी टेस्टी बाईट्स कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी थोडक्या साहित्यात होणारा पण अतिशय चविष्ट असा हा पदार्थ आहे. आपले मोठे मोठे उपास जे असतात, एकादशी आहे, महाशिवरात्र आहे किंवा आताचे नवरात्राचे उपास, याला आपल्याला भरपूर दोन्ही वेळेला उपास असतो आणि मग भरपूर वेगवेगळे पदार्थ करायचे असतात. त्यासाठी हा अगदी पटकन होणारा असा उत्तम पर्याय आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेच कृती करूया. आज आपण साबुदाण्याचे बाईट्स करतोय की नाही, त्यासाठी इथे मी एक कप, एक वाटी म्हणा, आपण ही रोजची नॉर्मल वाटी वरणाला डाळीला वाटी वापरतो ती वाटी आहे, त्या वाटीने एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, भिजवलेला नाही. त्यामध्ये घालण्यासाठी काय काय घेतलं इथे, एक टेबलस्पून ओबडधोबड जाडं भरडं असं भाजलेल्या दाण्याचं कूट आहे. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. दोन हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. जिरेपूड घेतलेली आहे इथे आपण एक टीस्पून, लाल तिखट अर्धा टीस्पून, काळ्या मिरीची पूड इथे पाव टीस्पून घेतलेली आहे. मीठ चवीनुसार वापरायचं आहे आणि एक टीस्पून एवढी साखर घेतलेली आहे. मिरची जरी घेतली असली तरी थोडंसं लाल तिखट घातलं की त्या पदार्थाला चव चांगली येते. मिरपूड ऑप्शनल आहे, पण मिरपुडीमुळे पण एक वेगळी छान टेस्ट येते. आता आपण लगेचच कृती करायला घेऊया. आपण हा कच्चा घेतलेला साबुदाणा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बाजारात मिळतं ते साबुदाण्याचं पीठ वापरलं तरी सुद्धा चालू शकणार आहे. हे दोन जे उकडलेले बटाटे घेतले त्याची सालं काढून आता आपण किसून घेऊया. दोन्ही बटाट्याची सालं काढून घेतली आहेत, आता किसून घेऊया. बारीक किसणीने किसते आहे, बघा कसा किस पडतोय छान. बटाटा किसून घेतलाय, त्यावर आता आपण हे सगळे चवीचे मसाले जे घेतलेत ते घालूया. हिरवी मिरची घालते आहे पहिल्यांदा, आलं घालूया, दाण्याचं कूट, कोथिंबीर, जिरेपूड, लाल तिखट, मिरपूड, साखर घालूया आणि मीठ घालायचं आहे आपल्याला. सगळा गोळा मिक्स करूया. हे बटाट्याच्या ह्याच्यात घातलेल्या मिश्रणात मिक्स करूया आणि नंतर आपल्याला वाटलेलं साबुदाण्याचं पीठ त्यामध्ये घालायचं आहे. आता हे जे पीठ आपण बारीक करून घेतलंय मिक्सरमध्ये ते लागेल तसं घालूया. आपल्याला ह्याच्यात पाणी घालायचं नाहीये. हे उरलेलं पीठही घालून टाकते. छान सगळं मिसळून मळून घेऊया. अजून टेस्टी होण्यासाठी मी त्यामध्ये एक टीस्पून एवढा लिंबाचा रस घालतेय, त्यामुळे त्याला चव अगदी चटपटीत छान होईल आपल्या बाईट्सची. गोळा मळताना मी आता यामध्ये एक टेबलस्पून एवढंच पाणी घालणार आहे, म्हणजे गोळा चांगला एकत्र मिळून येईल. हा वड्या करण्याचा माझा ट्रे आहे, त्या ट्रेमध्ये मी थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा गोळा थापून घ्यायचा आहे. ट्रेला तेल लावून घेतलं आहे, ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. आता त्याच्यावरती आपल्याला हा गोळा थापायचा आहे. जाडी आपल्याला कितपत हवी बाईट्सची त्यानुसार आपल्याला ते थापायचं आहे. आपण गोळा इथे थापून घेतला आहे तेल लावलेल्या ट्रेला. आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये बाईट्स कट करून घ्यायचे. आता असे उभे कप काप द्यायचेत आपल्याला.
आज आपण इथे चौकोन कट केलेत, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे याचे छोटे छोटे बॉल पण बनवू शकता. आता हा ट्रे आपण फ्रीजमध्ये पाच ते सहा मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे हे सगळे बाईट्स आपले सेट होतील आणि तोपर्यंत शॅलो फ्राय करण्यासाठी तेल गरम करायला ठेवूया. आता आपण साबुदाणा बाईट्स बरोबर खाण्यासाठी मस्त चटणी करूया. चटणी ऑप्शनल आहे, ते बाईट्स नुसते खायलाही छान लागतात. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी आणि एक पाव इंच आल्याचा तुकडाही बारीक कट करून घेतलाय. दाणे कूट घेतलेला आहे तीन टेबलस्पून. मिक्सरमध्येच बारीक करायचं आहे. तुमच्याकडे भाजलेले दाणे असतील तर तुम्ही दाणे डायरेक्ट घातले तरी हरकत नाही. लाल तिखट घालतोय एक टीस्पून. चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन टीस्पून एवढी साखर घेतली आहे. गोडसर चटणी छान वाटते त्याच्याबरोबर. आणि थोडं पाणी घालते. पाणी आपल्या अंदाजानुसार आपण घालू शकतो. चटणी मिक्सरमध्ये फिरवताना मी त्यामध्ये अर्धा टीस्पून एवढा लिंबाचा रस घातला होता. तुम्ही लिंबाचा रस नसेल तर त्याऐवजी दही पण वापरू शकता. थोडीशी आंबट गोड अशी मस्त लागते ही चटणी. मस्त चविष्ट आंबट गोड तिखट अशी चटणी तयार झाली आहे. आता आपण फ्रीजमधलं ठेवलेलं ट्रे बाहेर काढून घेऊया. ट्रे फ्रीजमधून बाहेर काढून घेतला आहे. आपल्या वड्या वड्या साईजचा आपल्या ज्या बाईट्स आहेत आपले साबुदाण्याचे, ते बघा किती छान तयार झालेले आहेत. दाखवते मी तुम्हाला एक काढून. जाडी बघू शकता, यापेक्षा तुम्हाला जाड हवं असेल तर जाडही ठेवू शकता. आता आपण या पद्धतीने सगळ्या वड्या बाजूला काढून घेऊया चौकोन आणि नंतर शॅलो फ्राय करूया. मस्त सुंदर सेट झालेत. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे शॅलो फ्राय करायला ठेवूया. हाय फ्लेमवर तळायचं नाहीये आणि तेलही खूप जास्त तापलेलं नको घालताना, म्हणजे छान ते कुरकुरीत होतात बाईट्स. गुलाबी शेड आली आहे, गोल्डन कलर. आता उलटूया आपण. मस्त मस्त रंग आलाय बघा, काढून घेऊया. आता या पद्धतीने पुढचे सगळे बाईट्स आपण तळून घेऊया. उपासाचे साबुदाणा बाईट्स कुरकुरीत, टेस्टी, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे आपले हे बाईट्स करून अगदी तयार झालेत. त्याबरोबर खाण्यासाठी आपण इथे आंबट गोड तिखट अशी चटणी पण केलेली आहे. फार सुंदर लागते ही चटणी आणि खरं सांगू का, चटणी नसेल तरीसुद्धा हे बाईट्स अतिशय सुंदर लागतात. आपण नेहमी साबुदाणा वडा तर करतोच, पण त्यासाठी साबुदाणा भिजवावा लागतो, त्यात तीन चार तास जातात. पण हे बाईट्स करायचे असतील तर अगदी आपण केवळ पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार करू शकतो. आहे की नाही अगदी सोपी रेसिपी? तुम्ही या पद्धतीने नक्की साबुदाणा बाईट्स करून बघा, सगळे नक्कीच घरचे खुश होतील. अतिशय कुरकुरीत असा हा पदार्थ आहे. तुम्ही या पद्धतीने साबुदाणा बाईट्स केलेत की मला नक्की कमेंट करा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पहिल्यांदा पटकन व्हिडिओला लाईक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये लिंक शेअर करा. अजूनपर्यंत माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.